नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण दिवाळी विशेष मिठाईमध्ये बालुशाहीची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता बालुशाही ही आपली अतिशय रसरशीत आणि भरपूर लेयर्स असणारी अशी बनलेली आहे. इथे एक बालुशाही आता आपण फोडून बघणार आहोत. तर बघा, बालुशाहीचा पाक हा आतपर्यंत पोहोचलेला आहे आणि लेयर्सही भरपूर तयार झालेले आहेत. तर बालुशाही बनवण्यासाठी मेजरिंग कपच्या साहाय्याने 2.5 कप मैदा मी एका बाउलमध्ये घेतला आहे. आता यात आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि हे तीनही पदार्थ मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता मेजरिंग कपच्या साहाय्याने अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं तूप आपण ह्या मैद्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हाताने आपण हे तूप मैद्याला व्यवस्थित लावून घेणार आहोत. तूप हे आपल्याला हलक्या हाताने मैद्याला हे कोट करून घ्यायचं आहे आणि यामुळे आपल्या बालुशाहीला छान अशा लेयर्स पडतील. आता इथे हाताने मूठ बांधल्यानंतर मैद्याची छान मूठ तयार होते, म्हणजे आपलं तूप हे मैद्याला छान लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त जोर न लावता फक्त एकत्र गोळा तयार होईल असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जशी गरज वाटेल तसं पाणी टाकून हा आपण गोळा एकत्र असा करून घ्यायचा आहे. पाणी हे आपल्याला थोडं थोडं करूनच ॲड करायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने हा फक्त गोळा आपला एकत्र करून आपल्याला घ्यायचा आहे. आता हा गोळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आतपर्यंत असे. आता 15 मिनिटांसाठी हे पीठ आपण भिजायला ठेवणार आहोत. मेजरिंग कपच्या साहाय्याने 1 कप पाणी आपण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत. या पाण्यामध्ये आता आपण पाकासाठी 2 कप साखर ही टाकून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित ही साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. पाक तयार करताना आपल्याला हा पाक खूप घट्ट पण नाही करायचा आणि खूप सैल पण नाही करायचा. जर पाक घट्ट झाला तर आपल्या बालुशाहीला अशी साखरेची लेअर तयार होती. त्यामुळे पाक हा आपल्याला जिलेबीला जसा बनवतो तसा हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये पाण्यात केशर टाकून ते व्यवस्थित हलवून त्याचं पाणी तयार करून घेणार आहोत. आता हे केशरचं पाणी आपण आपल्या पाकामध्ये टाकून घेणार आहोत. जर केशर नसेल तर आपण फूड कलरही याच्यात टाकू शकतो. केशर किंवा फूड कलरमुळे आपल्या बालुशाहीला एकदम छान असा लालसर कलर येतो. आता पाक हा आपला तयार झाला आहे. हे बघण्यासाठी आपण पाक हा 2 बोटांमध्ये लावून घ्यायचा आहे आणि पाकाची ही आपली अशी एक तार न बनता ती तार बनून मध्येच तुटते आहे. याच कन्सिस्टन्सीचा पाक हा आपल्याला आता बालुशाहीसाठी बनवून घ्यायचा आहे. आता आपण जे पीठ भिजवलं होतं ते 15 मिनिटं आपलं छान पीठ भिजलेलं आहे. आता हे पीठ आपण थोडंसं हाताच्या सहाय्याने हे मळून घेऊया. बघा, याच्यात आतपर्यंत लेयर्स पडलेले आहे. आता लाटण्याच्या सहाय्याने हे पीठ आपण थोडंसं लाटून घेऊ. आता एका चाकूच्या मदतीने आपण ह्या पिठाच्या 2 भाग करणार आहोत. परत हे 2 भाग हाताच्या सहाय्याने आपण एकावर एक व्यवस्थित लेअर करून घेणार आहोत. आता हे भाग परत आपण 2 भागामध्ये डिवाइड करणार आहोत. असं 2 ते 3-4 वेळेला आपण हे भाग व्यवस्थित एकावर एक लेअर करून कट करून घेणार आहोत. तर आता लाटण्याच्या सहाय्याने परत मी हे लाटून घेऊन त्याचे परत 2 भाग तयार केलेले आहेत. आता हे दोनही भाग परत एकमेकावर टाकून आपण बघू शकतो इथं आतमध्ये किती छान अशा लेयर्स आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या तयार पिठाचे आपण 2 भाग करून घेणार आहोत आणि हाताच्या सहाय्याने आपल्याला बालुशाही बनवण्यासाठी आपण हे पिठाचा रोल करून असा व्यवस्थित गोळा तयार करून घेणार आहोत. आपल्या ह्या बालुशाहीला अशा पद्धतीने छान अशा लेयर्स तयार होत्या. आता चाकूने आपण एक एक करून असे छोटे छोटे गोळे हे पिठाचे तयार करून घेणार आहोत. आता एक गोळा हा आपण हातावर व्यवस्थित हलक्या हाताने दाबून त्याला बालुशाहीचा छान असा शेप देऊन घेणार आहोत. आता या बालुशाहीला आपण आतमध्ये बोटाच्या सहाय्याने असं होल करून घेणार आहोत. होल केल्यामुळे बालुशाहीच्या आतपर्यंत पाक हा व्यवस्थित जायला मदत होते. तर अशाच पद्धतीने सगळ्या गोळ्यांच्या आपण बालुशाही ह्या बनवून घेतलेल्या आहेत. आता बालुशाही तळण्यासाठी आपल्याला तेल हे लो फ्लेमवरच ठेवायचं आहे. बालुशाही तळण्यासाठी जर गॅसची फ्लेम जर जास्त असेल तर बालुशाही ही आपली लवकर करपल्या जाते आणि ती आतमध्ये कच्चीच राहते. तर बालुशाहीला छान अशा लेयर्स तयार होण्यासाठी आपण त्या लो फ्लेमवरच तळायला ठेवायच्या आहेत आणि 5 मिनिटांनंतर आपल्याला त्याला चमच्याने उलटपलट करून घ्यायचं आहे. तर बघा आता 5 मिनिटं झालेली आहेत. आपल्या बालुशाही आता मी थोडीशी गॅसची फ्लेम मोठी केली आहे आणि दोनही साईडने अशा छान सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. या स्टेजवर आपल्याला बालुशाही आता काढून घ्यायची आहे. आता पाक हा आपला थोडासा थंड झालेला होता. हा पाक आपण थोडासा गरम करून घेतला आहे आणि गरम गरम बालुशाही आपण या पाकामध्ये टाकून घेतल्या आहेत. पाकामध्ये या बालुशाही एका साईडने 2 मिनटं आणि दुसऱ्या साईडने 2 मिनटं अशा उलटपलट करून आपल्याला पाकामध्ये निदान 5 मिनटं तरी ठेवायचे आहेत. आता बालुशाही ह्या आपल्या पाकामध्ये व्यवस्थित सोक झालेल्या आहेत. पाक हा त्याच्यामध्ये आतपर्यंत गेलेला आहे. आता पाकातून आपण बालुशाही बघा बाहेर काढून घेणार आहोत. <clears throat> बालुशाहीला बघा आपल्या किती छान असा कलर आलेला आहे. बालुशाहीच्या आतपर्यंत हा पाक व्यवस्थित गेलेला आहे. तुम्ही बघू शकता बालुशाही ही आपली एकदम छान अशी तयार झाली आहे आणि डोळ्यांना दिसताच ती एकदम छान अशी रसरशीत वाटते.